नमस्कार, शासन जी आर या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत रजा नियमामध्ये सुधारणा करण्याबाबतचा वित्त विभागामार्फत दिनांक अठ्ठावीस एक पंचवीस रोजी सुधारित अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे. रजा नियम. नैमित्तिक रजा मागे पुढे आलेल्या कोणत्याही संख्येतील शनिवार, रविवार व किंवा सार्वजनिक सुट्ट्या जोडून घेण्याची तसेच नैमित्तिक रजेमध्ये आलेली सुट्टी अथवा सुट्ट्यांची मालिका नैमित्तिक रजेस जोडून घेण्याची परवानगी देता येईल असे नमूद करण्यात आले आहे. तसेच एका वेळेस सलगपणे घेण्यात आलेली नैमित्तिक रजा व सुट्ट्या यांची एकूण कालावधी सात दिवसापेक्षा अधिक असणार नाही, तर अपवादात्मक परिस्थितीमध्ये दहा दिवसापर्यंत वाढवता येणार आहे. तर एक कॅलेंडर वर्षामध्ये केवळ आठ नैमित्तिक रजा अनुज्ञेय असणार आहे. अखंडित रजा. कोणत्याही कर्मचाऱ्यास सलग पाच वर्षापेक्षा अधिक काळाकरिता कोणत्याही प्रकारची रजा मंजूर करता येत नाही. अपवादात्मक परिस्थितीमध्ये वित्त विभागाने निर्धारित केल्याखेरीज जो कर्मचारी स्वेतर सेवा व्यतिरिक्त रजेसह अथवा रजेशिवाय सलग पाच वर्षापेक्षा अधिक काळासाठी अनुपस्थित राहील, त्या कर्मचाऱ्याने आपल्या शासकीय सेवेचा राजीनामा दिला आहे असे मानण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. अशा कर्मचाऱ्यास वाजवी संधी दिली जाते. याकरता सदर कर्मचाऱ्यास नोंदणीकृत पोच देयक, डाक अथवा इलेक्ट्रॉनिक माध्यमाद्वारे दिलेली सूचना घेणे आवश्यक असेल. सदर सूचना दिल्याच्या दिनांकापासून तीस दिवसाच्या आत सदर कर्मचाऱ्याने उत्तर सादर करावयाचे असते. धन्यवाद.